आणि मागच्या निवडणुकीला म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला पुण्यात जवळपास पन्नास टक्के मतदान झालं, जे एकोणपन्नास पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के. आणि आज पाच वाजताची आकडेवारी आपण पाहिली तर ती आहे चव्वेचाळीस पॉईंट नव्वद टक्के. या आकडेवारीत जरी बदल झाला तरी आणखीन सात आठ टक्क्यांनी ती वाढू शकते. म्हणजे जवळपास मागच्या वर्षी एवढंच पुण्यात मतदान झालंय, हे आता क्लिअर होईल चित्र.
त्यानंतर अ, कसबा मतदारसंघात तुलनेने यावेळेला शांततेत मतदान झालं, पण काही अ, प्रकार वगळता, म्हणजे याच्यात असं झालं होतं की अ, काँग्रेसचे शहराध्यक्ष स्वतः चार वेळेला अ, नगर नगरसेवक म्हणून निवडून आलेले अरविंद शिंदे यांच्या नावावर कोणीतरी मतदान केलेलं होतं.
आज कोथरूडमध्ये सकाळी साडेसहा वाजल्यापासून मतदान प्रक्रिया सात वाजता सुरू होते. पण जे मॉर्निंग वॉकला जी लोक येतात ते म्हणले की आज मतदान करूनच आपण घरी जाऊ, म्हणून सकाळी सहा साडेसहा वाजल्यापासून मतदान केंद्रावर गर्दी झाली होती.
त्यामुळे इथे काटोकी टक्कर असून दोन्ही बाजूकडून का आपणच काट काटावर लीडवर जाईल असं सांगण्यात येईल. मात्र प्रत्यक्ष काय आहे ते चार तारखेलाच कळेल आपल्याला.
पर्वती मतदारसंघात यावेळेस वातावरण थोडं मतदारांचा उत्साह चांगला होता.
मतदार याद्यांमधील घोळ, मतदारांना स्लिपा न मिळणं, वोटर कार्ड असतानाही मतदार याद्यामध्ये नाव न सापडणं या कारणाने बहुसंख्य मतदार हा मतदान न करता पुन्हा माघारी फिरण्या फिरण्याला त्यांनी प्राधान्य दिलं.
पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये सकाळी अतिशय संथ गतीने मतदान झाले. तेरा पॉईंट चौऱ्याण्णव टक्के टक्केवारी होती मतदानाची सकाळी अकरापर्यंत. त्यानंतर दुपारी एकपर्यंतही मतदानासाठी प्रतिसाद नव्हता. मात्र एक ते चार दरम्यान अचानक प्रतिसाद वाढला.
सत्तांतरानंतर राज्यात नवीन दोन वर्षात नवीन आलेले समीकरणं, सत्तांतर, पक्षफुटी याच्यानंतर मतदारांचा कोल कुणाकडे राहणार सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे.
आज मतदानाचा चौथा टप्पा पार पडला. पुणे लोकसभेसाठी देखील आज मतदान झालं असून या निवडणुकीमध्ये उतरलेल्या उमेदवारांचं भवितव्य ईव्हीएम मशीनमध्ये बंद झालंय. सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश असलेल्या पुणे लोकसभेत मतदान कसं पार पडलं, मतदारांचा प्रतिसाद कसा होता, यासोबतच मतदानाचा कल काय सांगतोय हे सर्व आपण आज जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत दैनिक प्रभातची सर्व रिपोर्टिंग टीम आहे या ठिकाणी आणि आज जे मतदान झालं आहे पुणे लोकसभेमध्ये त्याबाबत त्यांनी संपूर्ण कव्हरेज केलेलं आहे. आपण थेट त्यांच्याकडून प्रश्नांची उत्तरं घेऊयात. सुनील राऊत सर नमस्कार. माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की आज पुण्यामध्ये जे मतदान झालं, आज देशभरात निवडणुकांचा चौथा टप्पा पार पडला आणि एकंदरीतच महाराष्ट्रात आजपर्यंत जे मतदान झालंय तीन टप्प्यांमध्ये, तर मतदानाची आकडेवारी कुठेतरी घसरताना दिसते. पुण्यामध्ये जे मतदान झालं आज त्याला नेमका कसा रिस्पॉन्स मिळाला?
तुझं म्हणणं बरोबर आहे प्रशांत. पुण्याचंही मतदान यावेळी घटलेलं आहे. साधारणतः पाच वाजताच्या आकडेवारी आपल्याकडे अजूनही पुण्यात बऱ्याचशा मतदान केंद्रांवरती, जिथं वस्तीचा भाग आहे तिथं मतदान सुरू आहे. आणि मागच्या निवडणुकीला म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला पुण्यात जवळपास पन्नास टक्के मतदान झालं, जे एकोणपन्नास पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के. आणि आज पाच वाजताची आकडेवारी आपण पाहिली तर ती आहे चव्वेचाळीस पॉईंट नव्वद टक्के. या आकडेवारीत जरी बदल झाला तरी आणखीन सात आठ टक्क्यांनी ती वाढू शकते. म्हणजे जवळपास मागच्या वर्षी एवढंच पुण्यात मतदान झालंय, हे आता क्लिअर होईल चित्र.
त्यात काही वाढ झाली. ॲक्च्युली मतदानाची आकडेवारी उद्या अंतिम होईल. गेल्या तू तिन्ही टप्पे पाहिले तर निवडणूक आयोगाने दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी ती अंतिम केलेली आहे, त्याप्रमाणे ती उद्याच आकडेवारी अंतिम होईल. पण या निवडणुकीत ज्या प्रकारचा प्रचार, ज्या प्रकारची चुरस होती, असं वाटत होतं की कुठेतरी मतदानाचा टक्का वाढेल. जिल्हा प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात उपाययोजना करण्यात आल्या होत्या, त्याच्यानंतर सुविधा देण्यात आल्या होत्या, योग नऊ मतदारांपर्यंत सुद्धा पोहोचले होते. तो आकडा वाढलेला आहे, असं नाही की ते त्या त्यापेक्षा कमी आहे, पण जेव्हा फायनल आकडेवारी येईल त्याच्यानंतरही स्पष्ट होईल. पण त्याचवेळी दुसरं चित्र असं दिसतंय की उन्हाचाही परिणाम मतदानावरती झालाय. सकाळी सात वाजता आज पहिल्यांदा असं दिसून आलं की लोक घराबाहेर पडल्यानंतर पहिली मतदानाला पोहोचली. अकरा बारा वाजेपर्यंत हा कल कायम होता. त्यानंतर थेट चार नंतर लोक मतदानाला बाहेर पडलीत आणि आत्ता संध्याकाळी पाच नंतर बहुतांश मतदान केंद्रावरती रांगा लागल्या. असं ओव्हरऑल चित्र आहे. आणि आज या मतदानाचं थोडंसं वैशिष्ट्य असं राहिलं की या मतदानात दोन्ही उमेदवारांचं होम पिचवरती मतदान जास्त झालेलं आहे. म्हणजे ही जी पाच वाजेपर्यंतची आकडेवारी आहे त्यात सगळ्यात जास्त कसबा विधानसभा मतदारसंघात मतदान झालंय. त्या खालोखाल एक दोन टक्क्यांनी फक्त कोथरूडमध्ये कमी आहे. त्यानंतर पर्वती, मग कॅन्टोन्मेंट, त्याखाली शिवाजीनगर आणि सगळ्यात शेवटी वडगाव शेरी मतदारसंघ. तर एकूण आज असं चित्र राहिलेलं आहे शहरात.
पुणे लोकसभा मतदारसंघ जो आहे त्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. आपण कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये कशा प्रकारचं चित्र आज दिवसभर दिसलं हे जाणून घेऊयात. अंजली मॅडम, काय सांगाल?
कसबा विधानसभा मतदारसंघ हा काय आधीपासूनच भाजपचा बालेकिल्ला आपण त्याला समजतो. जरी विधानसभा मतदारसंघामध्ये धंगेकरांचा विजय झाला होता पोटनिवडणुकीत, तरीही कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये सकाळपासूनच खूप चांगल्या प्रकारे लोकांनी प्रतिसाद दिला सकाळी सात वाजल्यापासून, कारण नॉर्मली हा मतदारसंघ दुपारी ऊन उन्हात बाहेर पडणारा नाहीये, त्यामुळे सकाळपासून त्यांनी मतदानासाठी खूप मोठी रांग लावली होती. साधारण नऊ वाजेपर्यंत सहा पॉईंट त्र्याण्णव टक्के मतदान झालं होतं. अकरा वाजता अठरा पॉईंट दहा टक्के होतं, एक वाजता एकतीस पॉईंट दहा टक्के ते झालं, तीन वाजता पस्तीस पॉईंट तेवीस आणि पाच वाजता एकावन्न पॉईंट सात अशी मतदानाची टक्केवारी होती. पण विषय दुपा या वेळी प्र पहिल्यांदाच असं झालं की दुपारी मतदार जास्त बाहेर पडला होता, जो मागच्या तुलनेत म्हणजे उन्हाळ्यात एवढा बाहेर पडत नाही पण तेवढा बाहेर पडलेला होता. त्यामुळं हे आश्चर्यचकित म्हणजे सगळेजण झाले की अरे कशा काय दुपारी हे सगळे बाहेर पडले. आणि संध्याकाळी वातावरण आल्हाददायक असल्यामुळं आणखीनच मतदानाची मतदारांची संख्या वाढली, कारण थोडी पावसाळी हवा होती. त्यानंतर कसबा मतदारसंघात तुलनेने यावेळेला शांततेत मतदान झालं, पण काही प्रकार वगळता म्हणजे याच्यात असं झालं होतं की काँग्रेसचे शहराध्यक्ष स्वतः चार वेळेला नगर नगरसेवक म्हणून निवडून आलेले अरविंद शिंदे यांच्या नावावर कोणीतरी मतदान केलेलं होतं आणि ते सकाळी हे दुपारी सेंट मिराजमध्ये गेले मतदानासाठी आणि तिथे त्यांनी पाहिलं तर त्यांच्या नावावर कोणीतरी मतदान आधीच केलेलं होतं. मग त्यांनी त्या मताला आव्हान दिलं आणि त्यांनी बॅलेट पेपरवर मतदान केलं आणि टेंडर वोट अंतर्गत त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. पण शेवटी हा प्रकार बोगस मतदानाचा घडला आणि ह्याचा फटका काँग्रेसच्या शहर अध्यक्षाला स्वतःलाच बसला. दुसरी गोष्ट अशी आहे की बऱ्याच मतदारांची नावं मतदार यादीत नव्हती, म्हणजे त्यांच्याकडे वोटर I D सगळं होतं पण त्यांची नावं नव्हती. अर्थात निवडणूक आयोगाने याआधीच आवाहन केलं होतं की आपली नावं तपासा, पण कदाचित आपल्याकडे वोटर कार्ड आहे आणि आपण आधीही मतदान केलो आहोत त्यामुळे आपलं नाव जाणार नाही असं अनेकांना वाटत असावं किंवा वाटलं असावं. त्यामुळं लोकांनी तो न म्हणजे त्यांनी तो पाहिलं नाही आपलं नाव, त्यामुळं कदाचित त्यांना हा फटका बसला असावा. पण असं आपणही आता या माध्यमातून आवाहन करतो की लोकांनी आपलं नाव आधी तपासावं या याच्यात पुढच्या मतदानासाठी आणि आपला मतदानाचा हा बहुमोल अधिकार बजावावा. दुसरी गोष्ट अशी आहे की कसबा मतदारसंघामध्ये बरेच कलाकार राहतात आणि या कलाकारांनीही आपला मतदानाचा हक्क बजावला, त्यामुळे एक वेगळं ग्लॅमर या मतदार बूथवर आलेलं होतं आणि लोकांना त्याचे खूप क्रेज वाटली.
धन्यवाद मॅडम. आता आपण जाऊयात कोथरूड विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की कसं मतदान झालं हे जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहेत सागर येवले सर. सर, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये कोथरूडने भाजपला भरभरून मतदान केलं होतं आणि आता आज जी निवडणूक झाली तर त्या निवडणुकीत काय चित्र पाहायला मिळालं नेमकं?
कोथरूड हा लोकसभेसाठी एक गेम चेंजर ठरतो दरवेळेस. मागच्या वर्षी माननीय गिरीश बापट यांना याच कोथरूडने एक लाख सहा हजाराचं मताधिक्य दिलं होतं आणि याच जोरावरती भाजप कसबा आणि कोथरूड हे दोन त्यांचे गेम चेंजर म्हणून ते काम करत होते एवढ्या वर्ष, एवढे वीस पंचवीस दिवस. आज कोथरूडमध्ये सकाळी साडेसहा वाजल्यापासून मतदान प्रक्रिया सात वाजता सुरू होते, पण जे मॉर्निंग वॉकला जी लोकं येतात ते म्हणले की आज मतदान करूनच आपण घरी जाऊ, म्हणून सकाळी सहा साडेसहा वाजल्यापासून मतदान केंद्रावर गर्दी झाली होती. मग कोथरूड या मतदारसंघामध्ये चंद्रकांतदादा पाटील, खुद्द मोह उमेदवार, लोकसभेचे उमेदवार मुरली अण्णा मोहोळ आणि बरेचसे कलाकार या मतदारसंघात राहतात. त्यामुळे या लोकांनी सकाळी आठ वाजता आठ वाजल्याच्या आतच मतदान प्रक्रिया पूर्ण केली. ह्या एकूण मतदान प्रक्रियेमध्ये सकाळीचं तुम्ही जर घेतला म्हणजे अंदाज घेतला तर दुपारी बारा वाजेपर्यंत तेवीस टक्के मतदान झालं होतं. म्हणजे सकाळचा जो फ्लो आहे म्हणजे महेश विद्यालय असेल, बालशिक्षण असेल, मयूर कॉलनी असेल, एरंडवणा असेल, ह्या भागात मतदारांनी प्रचंड गर्दी केली होती आणि कमीत कमी एकाला मतदान करायला दीड एक तास ते दीड तास एवढा वेळ लागत होता. त्यामुळे मतदारांचा जो उत्साह आहे, लोकशाहीचा उत्सव, ते आपण याच्यावर लक्ष लक्षात येतं. एकीकडे बोगस मतदानाचा आकडा आणि काही तांत्रिक बिघाड हे पण दिसून आले. एकंदरीत झालेलं मतदान कोथरूडमधलं हे नक्कीच भाजपला तारेल, पण हे पडलेलं मतदान हे नक्की कुणाला आहे हे येत्या चार तारखेला जे रिझल्ट येईल त्यावेळेस समजेल.
धन्यवाद सर. आता आपण शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की काय घडलं, काय घडामोडी घडल्या हे जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहेत विजय कुलकर्णी सर.
शिवाजीनगर मतदारसंघ हा सर्वाधिक झोपडपट्ट्या असलेला मतदारसंघ आहे. अ, पहिल्या सक सकाळच्या दोन तासामध्येच चार तासामध्ये सकाळी द- वीस टक्के मतदान झालं. त्यानंतर दुपारी मात्र एक ते तीन या वेळेत अवघं साडेतीन टक्के मतदान झालं. त्यानंतर अ, दोन तासामध्ये बारा टक्के मतदान झालं. मात्र पाच नंतर इथं गर्दी भरपूर झालेली दिसून येऊ. सायंकाळी सात वाजल्या तरी रांगा दिसून येत होत्या. अ, हा मत ह्या मतदारसंघामध्ये गिरीश बापट अ, यांना मागील वेळी तीस हजाराहून अधिक लीड दिलं होतं. मात्र त्यानंतर विधानसभेला अ, पाच अवघ्या पाच हजाराच्या फरकानं आमदार निवडून आला. त्यामुळे इथे काटोकी टक्कर असून दोन्ही बाजूकडून का आपणच क- काट अ, काटावर लीडवर जाईल असं सांगण्यात येईल. मात्र प्रत्यक्ष काय आहे ते चार तारखेलाच कळेल आपल्याला.
धन्यवाद सर. आता आपण पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाची प्रक्रिया कशी पार पडली, गेल्या वेळी दोन हजार एकोणीस मध्ये पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वात कमी मतदान झालेलं, यावेळीचं चित्र काय होतं हे जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहेत व्यंकटेश भोळा सर. सर, काय सांगाल?
पर्वती मतदारसंघात यावेळेस वातावरण थोडं मतदारांचा उत्साह चांगला होता, कारण यावेळेस वातावरण बघितलं तर उन्हाचा तीव्रता फार कमी होती, त्यामुळे लोक बाहेर पडले ते मतदानासाठी. एकूण परिसरात बघता तिथले स्थानिक जे पदाधिकारी आहेत ते यावेळेस म्हणून सर्व सांगत होते की मतदार यावेळेस उत्साह मागच्या निवडणुकीच्या तुलनेत यावेळेस बऱ्यापैकी चांगला होता. आणि मतदानाची टक्केवारी पाहता पाच वाजेपर्यंत जवळपास शेहेचाळीस टक्के मतदान झालेलं, म्हणजे सकाळी नऊ वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तासाला पाच टक्के मतदान वाढलेले एकूण चित्र आहे. मग यावेळेस मतदान वाढेल किंवा वाढलेलं मतदान कुणाला कौल दिले हे चार तारखेला आपल्याला स्पष्ट होईल.
वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारांचा कौल नेमका कसा होता हे जाणून घेऊयात गुरव सर यांच्याकडून.
पुण्यातला एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून त्या ठिकाणी विधानसभेचा ओळखला जातो. या मतदारसंघामध्ये झोपडपट्ट्यांचं जे काही प्रमाण आहे तर ते प्रमाण खूप जास्त आहे. सकाळी नऊ वाजल्यापर्यंत ज्या मतदानाच्या रांगा होत्या त्या प्रामुख्याने झोपडपट्ट्यांचा जो काही भाग आहे त्या मतदार केंद्रांमध्ये मतदाना मतदानांच्या रांगा या जास्त होत्या. दुपारीही आपण जर बघितलं तर दुपारच्याही पट्ट्यामध्ये या ठिकाणी रांगा जास्त होत्या आणि सायंकाळी मात्र बहुसंख्य केंद्रांमध्ये मतदारांच्या रांगा या तुरळक स्वरूपात आपल्याला पाहायला मिळाल्या. एकंदरीत या मतदारा हे या याच्यामध्ये स्वयंस्फूर्तीने बाहेर पडले, मात्र तरीही मतदार याद्यांमधील घोळ, मतदारांना स्लिपा न मिळणं, वोटर कार्ड असतानाही मतदार याद्यामध्ये नाव न सापडणं या कारणाने बहुसंख्य मतदार हा मतदान न करता पुन्हा माघारी फिरण्या फिरण्याला त्यांनी प्राधान्य दिलं. तसंच या मतदारसंघातील राजकीय पक्षाचे जे काही आजी माजी पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, यांनी प्रामुख्याने मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी जे काही प्रोत्साहित करण्याची आवश्यकता होती ती मात्र कुठेही केल्याची आढळून येत नाही. त्यामुळे या ठिकाणचं जे काही मतदान आहे तर ते पाच वाजेपर्यंत साधारणपणे चाळीस टक्के मतदान आपल्याला या मतदारसंघात झाल्याचं आपल्याला आढळून येतं. मागच्या निवडणुकीच्या तुलनेत या मतदारसंघामध्ये फारशी मतदानाची टक्केवारी वाढण्याची शक्यता नाही.
कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये आज मतदानाची प्रक्रिया कशी पार पडली हे सांगतायत संजय कडू सर. सर, काय सांगाल?
अ, पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये सकाळी अतिशय संथ गतीने मतदान झाले. तेरा पॉईंट चौऱ्याण्णव टक्के टक्केवारी होती मतदानाची सकाळी अकरापर्यंत. त्यानंतर दुपारी एकपर्यंतही मतदानासाठी प्रतिसाद नव्हता. मात्र एक ते चार दरम्यान अचानक प्रतिसाद वाढला आणि सायंकाळी पाचपर्यंत त्रेचाळीस टक्केपर्यंत मतदान गेलं होतं.
धन्यवाद सर. एकंदरीतच ही मतदानाची सहा विधानसभा मतदारसंघांमध्ये मतदान कशा प्रकारे पार पडलं याबद्दलची माहिती आता आपण जाणून घेतलेली आहे. आता आपण गणेश आंग्रे सर यांच्याकडे जाऊयात. आणि सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीने मतदान झालं होतं आणि आत्ता ज्या पद्धतीने मतदान झालंय तर नेमकं वारं कुठं वाहत आहे, काय सांगू शकाल याबद्दल?
दोन हजार एकोणीसला साधारणतः पुण्यामध्ये पुणे शहरामध्ये सहा मत विधानसभा मतदारसंघात वीस लाख एकसष्ट हजार मतदार, पंच्याहत्तर हजार मतदार होते. त्यावेळेस साधारण सुमारे पन्नास टक्के मतदान झालं होतं. आता दोन हजार चोवीसला साधारणतः वीस लाख एकसष्ट हजार मतदार आहे आणि टेंटेटिव्ह साडेपाच म्हणजे आकडेवारीनुसार साधारणतः पन्नास टक्केपर्यंत मतदान दिसतंय. तर एकंदरच सत्तांतरानंतर राज्यात नवीन दोन वर्षात नवीन आलेले समीकरणं, सत्तांतर, पक्षफुटी याच्यानंतर मतदारांचा कौल कुणाकडे राहणार आहे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. आणि जर मतदानाचं सकाळचा अकरा वाजता ट्रेन, दुपारचा ट्रेन, तर मत सकाळपासूनच मतदार मतदान केंद्र सुरू होण्याच्या अगोदरच लोकांची गर्दी होती. त्याच्यामुळे येणारा मतदारांचा जो वाढता वर्ग असेल, यंग वोटर असेल, त्यांचं मत स्वनिर्णायक ठरणार आहे. प्रामुख्याने वडगाव शेरी मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघ आणि कोथरूड मतदारसंघ हे दोन मतदारसंघ मोठे, ज्याच्या चार लाखापेक्षा अधिक मतदार आहे. ह्या मतदारसंघामध्ये वडगाव शेरीमध्ये साधारणतः पाचपर्यंत वडगाव शेरी चाळीस टक्के मतदान, कोथरूडमध्ये पन्नास टक्के मतदान झालं होतं. तर कसब्यामध्ये जिथून उमेदवार उभे आहेत त्या मतदारसंघात साधारणतः एकावन्न टक्के मतदान झालेले. तर एकंदर ह्या तीन मतदारसंघातली मतदारांची संख्या झालेल्या मतदानाची टक्केवारी पाहता ह्या मतदारसंघातले मतेही निर्णायक ठरणार आहे. आणि तुम्ही आधीच म्हटलं की हे पक्षफुटी हे सगळं राजकीय जनतेचा कौल कुणाकडे आहे आणि अजून कुणा याचा अंदाज पण येत नाही की कोण वारं कोणत्या दिशेला वाहते. त्यासाठी आपल्याला अजून वीस दिवस वाट बघायला लागेल. चार जूनलाच निवडणुकीचे चित्र स्पष्ट होणार आहे.
निश्चितच सर, धन्यवाद. आताच आपण पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये जे दिवसभरात मतदान झालेलं आहे तर त्या सहा विधानसभा मतदारसंघातील आढावा घेतला आहे.